साफ भाऊंची नीती, सर्वसामान्य शिक्षकांसाठी भाऊंची प्रत्येक कृती. भाऊच देऊ शकतात नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या विकासाला गती. माननीय श्री किशोरभाऊ दराडे यांची नाशिक शिक्षक मतदारसंघात आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक योगेश नारायण गंडाळ, गंडाळ मित्र परिवार. कृषी विभागाचे केंद्रीय पथक लासलगावात दाखल झाले होते. त्यांनी कांदा लिलावाची माहिती घेत शेतकऱ्यांशी चर्चा केली. आम्ही शेतकरी हितासाठी आलो, नाफेड एन सी सी एफ चौकशीसाठी नाही, असे सांगत लासलगाव बाजार समितीत व्यापारी, संचालक व शेतकरी शिष्टमंडळाशी केंद्रीय पथकाने चर्चा केली.
हम हम आए हैं किसान किसान का ये ये ओनियन का बारे में थोड़ा सा पता करने के लिए आए, किसान का कैसे क्या प्रॉब्लम है उसका बारे में जानने के लिए आए हैं। हम किसान का हित में आए हैं, किसान के लिए आए हैं। ठीक ठीक है, जो कुछ है हम हमारा आ, हम इंटरनली डिस्कशन करके हम किसान का हित में जो होगा उसी का बारे में हम आ, काम करेंगे।
केंद्र शासनाने ही समिती या ठिकाणी पाठवली होती अधिकाऱ्यांची की त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या काय अडीअडचणी या जाणून घेण्यासाठी मला वाटतं हा एक के केलेला फारसा असू शकतो. कारण की जर खऱ्या अर्थानं जर काही धोरणात्मक निर्णय घ्यायचे असेल तर त्या ठिकाणी केंद्र शासनाने या ठिकाणी घेतलं पाहिजे. आपल्याला सर्वांना माहिती आहे अनेक वेळा अशा पद्धतीच्या कमिट्या समित्या या ठिकाणी बाजार समित्यांमध्ये येत असतात आणि शेतकऱ्यांसाठी आम्ही काहीतरी करतो हे दाखवण्यासाठी ही एक केविलवाणा प्रयोग आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. जर
सध्या लोकसभेला केंद्र सरकारला जो झटका बसला त्याचाच परिणाम आज केंद्र सरकारचं जे पथक आलं लासलगावला, तर त्यांनी शेतकऱ्यांच्या काय समस्या आहे ह्या जाणून घेतल्या. खरं तर केंद्र सरकारने याच्या अगोदरच याच्या निर्यात बंदी असेल किंवा चाळीस टक्के ड्युटी असेल याच्यावर काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं असताना ते न करता जेव्हा यांना झटका बसला विधान लोकसभेला त्याच वेळेस यांना जाग आली.
माननीय श्री किशोरभाऊ दराडे किंगमेकर आमदार साहेब यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक Dilip Baburao Achari, Sanjay Baburao Achari, D J road, Yeola.